सुट्टीच्या दिवशी डॉक्टर आणि कर्मचारी हे रुग्णांची चांगल्या प्रकारे सेवा करीत नसल्याच्या तक्रारी अधिष्ठातांकडे प्राप्त झाल्या होत्या. यामुळे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी सोमवारी अचानक हॉस्पिटल पाहणी केली. यावेळी अनेक डॉक्टर, नर्स, मेट्रन व इतर कर्मचारी उपस्थित नसल्याचे त्यांना नजरेस पडले. यामुळे त्यांना नोटीस देत त्यांचे एक दिवसाचे वेतन कपात करण्याचे आदेश त्यांनी दिले. ही कारवाई आता पुढे सुरूच राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. रुग्णांच्या सोयीसुविधांबाबत खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात भेट देत त्यांनी प्रशासनाच्या कामकाजावर ताशेरे ओढले. पण तरीही प्रशासनाची जैसे थेची स्थिती दिसून येत होती. यासाठी अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी अचानक तपासणी केली. यात त्यांनी OPDमध्ये पाहणी केली तेव्हा तेथील स्वच्छता ठेवण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा बी ब्लॉककडे वळवला. येथे त्यांनी महिला वॉर्डला भेट दिली तेव्हा तेथील रुग्णांशी विचारपूस केली. शिवाय तेथे एकाही रुग्णाला प्रशासनाकडून मिळणारे ड्रेस देण्यात आले नव्हते. यामुळे रुग्ण कोण आणि त्यांचे नातेवाईक कोण हे कसे ओळखायचे असा प्रश्न उपस्थित करीत रुग्णांना लगेच ड्रेस देण्याची सूचना केली. त्यानंतर दुसऱ्या वॉर्डात गेले तेव्हा तेथे वरिष्ठ डॉक्टर उपलब्ध नव्हते. त्यांनाही मेमो देण्याचे आदेश दिले. यावेळी डॉक्टर कसबे, कार्यालयीन अधीक्षक जाधव आदी उपस्थित होते. अधिष्ठाता यांनी अचानक महिला वॉर्डात जाऊन पाहणी केली तेव्हा सर्व पंखे बंद होते. अधिष्ठाता आल्यानंतर कर्मचाऱ्यांची तारंबळ उडाली. त्यांनी लगेच पंखे सुरू केले. यामुळे तेथील कर्मचाऱ्यांची भंबेरी उडाली होती. अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी एक्सरे रूममध्ये पाहणी केली तेव्हा नातेवाईक रुग्णांना व्हीलचेअरवरून नेत असल्याचे पाहायला मिळाले. तेव्हा येथील कर्मचारी कोठे गेले असा प्रश्न उपस्थित करीत संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. रुग्णाला चांगली सेवा मिळावी यासाठी वारंवार तोंडी आणि लेखी सूचनाही दिल्या, पण अनेक जण हे आदेश न पाळता कार्यालयीन वेळेत बाहेर जात असल्याची माहिती मिळाली. यामुळे याबाबत तपासणी केली तेव्हा गैरहजर असणाऱ्या सर्वांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. यात काही डॉक्टर आणि नर्स व इतर कर्मचारी आहेत. ही कारवाई यापुढेही सुरू असणार असून मंगळवारपासून सर्व विभाग प्रमुखांना घेऊन मी राऊंड घेणार आहे, अशी माहिती अधिष्ठाता संजीव ठाकूर यांनी दिली.